चला आज मी बनवल्या शेवग्याच्या शेंगांची भाजी, मस्त मसाल्याची गावरान पद्धतीने केलेली मस्त. आणि छान अर्धा किलो मी शेंगा आणलेल्या आहे, शेवग्याच्या शेंगा. आणि आता त्या कापून घेते मी दोन अडीच इंच अशा एवढ्या, जास्त छोट्या पण नाही कापायच्या आणि जास्त मोठ्या पण नाही, दोन किंवा अडीच इंच एवढ्या मी सगळे काप करून घेते शेंगांचे. शेवग्याच्या शेंगांचे फायदे तर माहीतच आहे, जास्त प्रमाणात फायदे आहे शेवग्याच्या शेंगांचे. त्यासाठी सूप रोजच्या आहारामध्ये आपण हे केलंच पाहिजे. भाजी सूप पण खूप छान तयार होतं शेवग्याच्या शेंगांचं. पराठे पण करतात. आणि आता मी सगळ्या कापून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आपल्याला, जास्त नाही काढायचे, म्हणजे जास्त शिजल्यानंतर त्या गाळ होतील. थोडे थोडे सालं काढून घ्यायचे आपल्याला. आता आपले सालं काढून झालेले सगळे शेंगांचे. आणि आता आपल्याला गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे गरम. आता कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये शेंगाचे शेंगा टाकायचे आहे त्याच्यात सगळ्या. हळद टाकलेली एक चमचा आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि चांगलं सत्तर ऐंशी टक्के आपल्याला त्या शिजून घ्यायच्या आहे मस्त. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि हळद मीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला मसाला काढायचा आहे गावरान पद्धतीने. तर खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे मी, कांदा कापते आता, टोमॅटो घेतलेले दोन, ते पण कापून घ्यायचे आपल्याला.
खूप छान भाजी तयार होते. आणि बघा आता मी टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. इकडे आपल्या शेंगा पण शिजलेल्या आहे मस्त. आता पॅन ठेवलेला आहे मी, खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता कांदा टाकायचा आहे पॅनवर. कांदा पण आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी कांद्याला आणि तो पण कांदा पण आपला भाजून झालेला आहे. तो पण आता एका ताटात काढून घ्यायचा आहे. लसूण आलं घेतलेलं आहे मी आणि आता आपला मसाला आपण मिक्सरमधून काढणार आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं याची पेस्ट करायची आपल्याला मस्त. आणि काश्मीरी मिरची घेतलेली मी दोन तीन, कोथिंबीर. आणि बघा आपली पेस्ट मस्त तयार झालेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी. फोडणीला मस्त जिरं, राई छान तडतडू द्यायची आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे, तो पण छान होऊ द्यायचा आहे मस्त. त्याच्यामध्ये आता आपण मसाला टाकायचा आहे. मस्त आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा आणि नक्की सांगा कमेंटद्वारे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपल्याला, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाले ते छान परतून घ्यायचे. थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. टोमॅटोची पेस्ट टाकलेली मी. परत सगळं मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि छान तेल सुटतं बघा आजूबाजूने मस्त. मसाला आपला तयार झालेला मस्त. आता त्याच्यामध्ये आपण शिजवलेल्या शेंगा आणि ते पाणी पूर्ण टाकायचं आपल्याला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला भाजी मस्त. शेंगा, मसाला आणि छान रस्सा टाकलेला आहे मस्त. पाणी, वरतून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता छान उकळी येऊ द्यायची भाजीला आपल्याला मस्त. भाजी शेवग्याच्या शेंगाची आपली तयार झालेली बघा, शेंगा पण शिजलेल्या आहे मस्त. जास्त पण गाळ नाही होऊ द्यायच्या. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते भाजी आपली.
खाण्यासाठी तयार झाली आपली शेवग्याच्या गावरान गावरान पद्धतीने केलेली भाजी मस्त. खूप टेस्टी होते आणि खूप छान लागते भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर. मस्त शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे.